आपल्या RK BHATKAR चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका, असे मी सर्वांना विनंती करते. जय भीम.
दुपारच्या वेळेला, म्हणजे दुपारचे दुसरं सत्र आहे. या दुपारच्या सत्राला अमरावती पूर्वची ही दुसरी कार्यकारिणी केदारे साहेब आणि कांबळे साहेब हे यांच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. तेव्हा मी या पूर्वचा अध्यक्ष होतो. आज मी निवृत्त होतो. 2016 साली मी प्राचार्य पदावरून लाल बहादूर शास्त्री विद्यालय या ठिकाणी पहिल्यांदा शिक्षक होतो. नंतर मी प्रस्ताविक आहे, हे माझं शेवटचं प्रस्ताविक आहे. भरपूर काही बोलायचं होतं, एक फाईलच आणली होती काय काय सांगासाठी, परंतु वेळ एवढा झाला त्याच्यामुळे मी आटोपतो घेतो आणि केंद्रीय कार्यकारिणी जे मुंबईचे लोक आहेत त्यांची क्षमा मागतो की आपल्यासमोर मी पूर्ण माझा अहवाल प्रस्तुत करू शकत नाही, याबद्दल मी आपली क्षमा मागतो. वाचून दाखवतो. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता भगवान गौतम बुद्ध, तसेच आमचे उद्धारकर्ते महामानव भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय संस्थापक भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांना सुद्धा विनम्र अभिवादन. तसेच ज्या ज्या महामानवांनी बहुजन हितासाठी आपला सर्वस्वाचा त्याग केला व आपले सर्व जीवन समर्पित केले, त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, doctor Harish Rawalia trustee chairman, advocate Subhash Jaunjale reporting trustee chairman, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन. आजच्या संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत अमरावती जिल्हा कार्यकारिणीची पुनर्गठन प्रक्रियेसाठी उपस्थित झालेले आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र राज्य प्रभारी, माननीय अशोकराव केदारे साहेब, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य, मी माझ्या कोणत्या भाषणामध्ये नाव घेत नसतो, परंतु शेवटचं भाषण आहे, शेवटचं असल्यामुळे मी सर्वांचे नाव घेत आहे, कृपया मला माफ करा. माननीय विजयकुमार तौरकर साहेब, राज्य संघटक, महाराष्ट्र राज्य, यांना सुद्धा सप्रेम जय भीम. तसेच भारतीय बौद्ध महासभेतर्फे आपण हा कार्यक्रम पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. तरी मंचावरील वाघोले साहेब, बोरकर सर, मोती गौरी, धान्य मॅडम, आमचे सरचिटणीस, जे मला नेहमी नेहमी सूचना करून आले आहेत की थोडक्यात आटपा, आणि आज मी आटपणार नाही थोडक्यात, कारण हा माझा शेवटचा चान्स आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यात काय आटपत नाही. तोरबार साहेब, तुमच्या विनंतीला मान देतो. तर मंचकावरील गावडे साहेब, सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा माझा जय भीम. आणि आपण बहुसंख्य संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, पुन्हा एकदा तुम्हाला माझा जय भीम. ठीक आहे. तर आज आजच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत ही जी अमरावतीची पूर्व समितीची पूर्वची जी काय म्हणतात त्याला, कमिटी जी आहे, अमरावती पूर्वची कमिटी, तिची आज मुदत संपलेली आहे. आज अमरावती पूर्व जिल्हा कार्यकारिणीचे पुनर्गठन करण्याचे आज दिनांक 15/2/25ला निश्चित झाले होते आणि त्या पद्धतीने आज हा कार्यक्रम पार पडत आहे. त्यानुसार केंद्र कार्यकारिणीतर्फे ह्या कार्यकारिणीचे पुनर्गठन करण्याकरता आपल्याला लाभलेले आहेत माननीय भिकाजी कांबळे साहेब, अशोक केदार साहेब आणि राज्य संघटक विजयकुमार तौरपगार साहेब. हे आपले या बाबतीतचे कार्य पार पाडणार आहेत. याबद्दल माझी या भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व अध्यक्षपदी कशी निवड झाली याबद्दल थोडक्यात थोडासा इतिहास आहे, जास्त नाही आहे. माझी दिनांक 17/7/2021 रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अमरावती पूर्वला हंगामी अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. हंगामी शब्द लक्षात घ्या, हंगामी आहे मी सध्या.
आणि माझं सुद्धा हंगामी होतो, म्हणजे कंप्लीट ज्याला फिक्स म्हणतो असा अध्यक्ष आता आज आपल्याला मिळाला आहे. मी जे आतापर्यंत होतो तो हंगामी होतो, म्हणजे तात्पुरता होतो, म्हणजे 3 वर्ष मी तात्पुरता काम केलेलं आहे. आणि हे काम मी जरी मी तात्पुरता असलो, हंगामी असलो, माझी निवड हंगामी म्हणून झाली असली तरी मी हे काम जे आहे माझ्यावर जे सोपवलेलं आहे भारतीय बौद्ध महासभेनं, ते काम मी अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे. याबद्दल मला धन्यवाद, मी स्वतःला मला धन्यवाद देतो. कारण मला मी ठरवलं होतं की हा योग मला माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे की भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली, त्या बौद्ध महासभेमध्ये मला काम करण्याचा योग आला आणि अध्यक्ष या नात्याने काम करण्याचा योग आला. आणि म्हणून मी स्वतःला फारच भाग्यवान समजतो की माझ्या हातून हे कार्य घडलेलं आहे. आणि असं नाही, मी मला सांगितलं की जरी मी यातून निवृत्त झालो तरी काम करणार, याच्या पुढे सुद्धा मी काम करत राहणार. जी नवीन कार्यकारिणी होईल त्याला माझं संपूर्णपणे पाठिंबा राहील. ते कार्य व्हावे यासाठी जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने धम्म उपासिका शिबिरे, वर्षावास, धम्म प्रवचन मालिका हे आम्ही आमच्या जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये घेण्यात आले. जसं चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, मोर्शी या तालुक्यामध्ये वर्षावास मालिका घेण्यात आल्या, धम्म उपासिका शिबिरे घेण्यात आले. हे मी केदारे साहेब, कांबळे साहेब यांना सांगू इच्छितो की आम्ही स्वस्थ बसलो नाही, उद्दिष्टाप्रमाणे आम्ही काम करत आहोत. त्याचप्रमाणे धामणगाव रेल्वे आणि बडनेरा येथे समता सैनिक दलाचे सुद्धा आम्ही शिबिर आयोजित केले होते. कवाडे साहेब आणि लोखंडे साहेब साक्षीदार आहेत या ठिकाणी की धामणगाव रेल्वे आणि बडनेरा या ठिकाणी सुद्धा समता सैनिक दलाचे कार्यक्रम शिबिर आम्ही घेतले होते. त्याचप्रमाणे मागील वर्षी भीमटेकडी बुद्धविहार येथे बालसंस्कार शिबिर व धम्म उपसर्ग शिबिर एकत्र आम्ही घेतले. आणखी चिंतन शिबिरे सुद्धा घेण्यात आली केंद्रीय कार्यकारिणीच्या आदेशानुसार. राज्यात ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाले त्यांच्या विरोधात आम्ही, आमची टीम जी आहे, आमची कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी होती, या कार्यकारिणीने अनेक वेळा कलेक्टर ऑफिसवर जाऊन आम्ही निवेदनं दिली, स्वस्थ बसलो नाही. ज्या ज्या ठिकाणी काही घटना घडल्या, काही झालं, त्या ठिकाणी आम्ही निवेदन देण्याचे प्रयत्न केले.
त्यानंतर त्याच्या अगोदर 2021ला महाराष्ट्रातील सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पूर आला होता. तर या पूरग्रस्तांना आमच्या अमरावती जिल्हा कार्यकारिणीतर्फे 26,560 रुपयाची मदत आम्ही केलेली आहे. याबद्दल आम्ही आमच्या कार्यकारिणीचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला या बाबतीत सहकार्य केलं. त्याचप्रमाणे दरवर्षी आता नागपूरला जे धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा होतो, या कार्यक्रमाला सुद्धा आपल्या अमरावती जिल्ह्यातून मदत जात असते. जिथे मदत मागतात, मागील 2 वर्षापासून आम्ही 20-20 हजार रुपये नागपूरला धम्मचक्र प्रवर्तनाच्या कार्यक्रमाला मदत करत असतो. ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
झाला ना सत्कार, झाला ना सत्कार महत्वाचा नाही, सत्कार झाला नाही.
अध्यक्ष सरचिटणीस पाहिजे ना सोबत.
एकूण तालुक्याची संख्या 7 आहे आणि कार्यरत तालुक्याची संख्या 3 आहे.
आणि उर्वरित 4 कार्यरत नाहीत का? की शाखा नाही?
शाखा नाही, शाखा नाही आहे.
4 तालुक्यामध्ये शाखा नाही.
4 तालुक्यामध्ये शाखा नाही.
तीनच तालुक्यात काम करतात.
3 तालुक्यात काम.
ठीक आहे.
हा.
आजीवन सभासदांची यादी.
यादी सदस्यांची यादी या पुस्तकात लावलेली आहे.
लावलेली आहे?
हा, हो. 50 सदस्यांची यादी लावलेली आहे. त्यांचे आजीवन प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे आणि ते त्यांच्यापर्यंत सुपूर्द केलेले आहे.
मुद्दा क्रमांक चौथा, बौद्धाचार्य आणि बौद्धाचार्य गॅझेट अमरावती पूर्वची काय स्थिती आहे?
ठीक.
बौद्धाचार्यांची संख्या किंवा बौद्धाचार्य महिला असतील त्यांची संख्या सांगा.
केंद्रीय शिक्षकांची संख्या आहे 12, 14 केंद्रीय शिक्षक, 16 केंद्रीय शिक्षक आहे.
नाही नाही, बौद्धाचार्य सांगा.
हा, बौद्धाचार्यांची संख्या 6.
हा, फक्त.
बौद्धाचार्य 6.
केंद्रीय शिक्षक किती आहेत?
केंद्रीय शिक्षक आहेत 2.
2.
हा.
जिल्ह्यात फक्त 7 बौद्धाचार्य आहेत. जिल्ह्यात तुमच्या 7 बौद्धाचार्य आहेत का फक्त?
7च आहे.
हा?
हो.
अमरावती पूर्वमध्ये 7 बौद्धाचार्य.
हो.
जिल्ह्यामध्ये 7 बौद्धाचार्य.
केंद्रीय शिक्षक 2.
केंद्रीय शिक्षिका?
केंद्रीय शिक्षिका 16 आहेत.
आणि महिला बौद्धाचार्य तर नसणार?
नाही, महिला बौद्धाचार्य नाही.
मुद्दा क्रमांक 7, वर्षावास प्रवचन मालिका.
वर्षावास प्रवचन मालिकेचे वाचून न दाखवता या ठिकाणी हा कागद जोडलेला आहे.
संख्या सांगा फक्त, संख्या.
विषय सांगा. प्रवचन मालिकांची संख्या सांगा. तालुक्यांनी पण तुम्हाला अहवाल दिले असतील, कार्यरत 3 तालुक्यांनी आणि अमरावती शहर महानगर.
अमरावती महानगर
पाहिजे.
पाठवली आपण, ते पाठवलेली आहे.
हा.
टाइम टू टाइम मालिका केली 25 ते आहे. तुम्हाला सांगितलं होतं कागद
आहे, जोडलेला आहे याला.
पण मालिका झाल्या का?
हो हो.
वर्षावास प्रवचन मालिका झाल्या अमरावती पूर्वमध्ये?
झालेले आहे.
ठीक आहे, 6 मुद्दा निकाली काढतोय. आता बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा येणार आहे, त्याचं सर्क्युलर अध्यक्ष, सरचिटणीस आणि तुमचे राज्य संघटक पाठवतील, त्याबाबत तुमची तयारी करायची आहे. विद्यार्थ्यांना तयार करा आणि तुम्ही स्वतःही तयार व्हा. 13 एप्रिलला परीक्षा आहे, त्याबद्दल तुमची यादी मिळणे अपेक्षित आहे. यादी तयार कर. तयार करा. तुम्ही जिल्हा, तालुका, शहर कार्यकारिणीची यादी जोडली?
जोडलेली आहे.
3 तालुका कार्यकारिणी, 1 महानगर आणि जिल्हा अमरावती.
जिल्हा. हा.
मुद्दा क्रमांक 9, ऑडिट जमा खर्च अहवाल.
नाही, ऑडिट झालेलं नाही. पैसा नसल्यामुळे ऑडिट झालेलं नाही आणि ऑडिटचा हा अहवाल निरंक आहे.
22-23चा अहवाल ऑडिटेड नाही?
नाही, उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही. तुमच्याच कार्यकाळातला. बरं, कच्चा जमा खर्च अहवाल?
कच्चा जमा खर्चाचा अहवाल या ठिकाणी जोडलेला आहे. त्यानंतर हिशोबाचा अहवाल सादर करणार आहोत.
23-24चा तो नंतर सादर करा. आता नंतर तो वाचा. नंतर 11वा.
नाही नाही.
11वा मुद्दा निकाली.
2023 बुद्धगया पर्यटन
50,000.
सरांनी जो अहवाल या ठिकाणी मांडला वास्तविक त्रुटीचा आहे, तो सभागृहाला मंजूर आहे का? सभागृहाने आवाजी मतदान करायचं आहे. मंजूर करा, शंका असेल तर त्या ठिकाणी मांडा, ते या ठिकाणी स्पष्टीकरण देतील. मंजूर आहे, काही शंका नाही. धन्यवाद सर. त्रुटीचा असला 78,000 जमा आणि 88,000 खर्च त्रुटीचा असला तरी तुम्ही तो मंजूर केलाय. मोहोळे सरांची कार्यकारिणी आणि उपस्थितांना फार फार साधुवाद, धन्यवाद.
बोधिसत्व परमपूज्य विश्वशांतीदूत आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना वंदन करतो. त्याचबरोबर the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई धम्मधारिणी ममता सागर महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील 26 राज्यात चाललेल्या धम्मकाराला पंचांग प्रणाम करतोय. The Buddhist society of इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष दिवंगत भैयासाहेब आंबेडकरांच्या कार्यालय यांनाही वंदन करतो. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार बौद्धजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकाराला सविनय जयभीम करतो. आजच्या प्रसंगी उपस्थित या संविधान समर्थक समाज जोडो अभियानांतर्गत जिल्हा कार्यकारिणीचे पुनर्गठन आणि त्यासाठी आयोजित जिल्हास्तरीय व्यापक सभेचे अध्यक्ष आणि जिल्हा महाराष्ट्र राज्य प्रभारी राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, राष्ट्रीय कार्यालय सचिव तथा महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आदरणीय अशोक केदारे साहेब, धम्मपीठावर उपस्थित जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक दलाचे पदाधिकारी, उपासक उपासिका, बंधू भगिनी मित्रांनो, सभा 2 तास विलंबाने सुरू झाली. कामकाज बरंच बाकी आहे, त्यामुळे अधिक काळ बोलणार नाही. The Buddhist Society of India हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. तो विचार जर जागला तर पुढच्या पिढ्या जागतील.
म्हणून महाउपासिका मीराताई आंबेडकर, भीमराव आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर सतत कार्यरत असतात. भीमराव आंबेडकर देशभर पायाला भिंगरी बांधून फिरतात आहेत. काय गरज आहे, काय उद्देश आहे, हे जरा लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय बिकट परिस्थितीतून देश चाललेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील आदिवासी, कष्टकरी, शेतमजूर, शेत भूमिहीन, मागासवर्गीय, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या माणसाला संजीवनी मिळवून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम केले आणि त्या परिश्रमाचं फलित आहे की तुम्ही, मी आणि या देशातील कोट्यावधी मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी हे आज चांगले जीवन जगतात आहेत गडव. परंतु अलीकडच्या काळात हा घास हिसकून घेण्याचा प्रयत्न या देशातले मनुवादी करतात आहे. मनुवादी म्हणजे बीजेपीच नव्हे, मनुवादी म्हणजे बीजेपी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सारेच आंबेडकराईट सोडून मनुवादी. ही लढाई आंबेडकराईट विरुद्ध मनुवादी अशी आहे. सवर्ण वर्सेस जे दुर्लक्षित आहेत, उपेक्षित आहेत असा समूह. अशी लढाई या देशात दुसरा आंबेडकर लढतोय. आंबेडकरच पुन्हा रस्त्यावरती आहे. ही बाब ध्यानात घेऊन आंबेडकरांना बळ द्यायचं आहे, आंबेडकरांच्या संस्था बळकट करायच्या आहेत. त्या करण्यासाठी सिद्ध व्हा ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अनेक बाब महाराष्ट्रात अधिक पुढे असताना आपण आपल्या जिल्ह्यात अनेक त्रुट्या आपल्यामध्ये आहेत. मी महाराष्ट्राचा पदाधिकारी असलो तरीही मला या जिल्ह्याबद्दल अधिक पुढे जावा, हा माझा गृह जिल्हा आहे. महाराष्ट्राचा पदाधिकारी तिकडे जाऊन काय भोपंजीपणा करणार आहोत? माझा जिल्हा जर मागं असेल तर उपयोग काय? म्हणून मी माननीय भिकाजी कांबळे साहेब राष्ट्रीय पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय सचिव आहेत. अशोक केदारे साहेब राष्ट्रीय पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय पदाधिकारी आहेत. त्यांना आश्वासन देतोय, आमच्या काही उणीवा राहिलेल्या असतील तर आम्ही स्वीकारलेल्या आहेत, मला ते मान्य आहे. पण मी तुम्हाला सांगतो साहेब, पुढच्या 3 वर्षात ह्या सगळ्या सगळ्या उणीवा जर मी भरून काढणार नाही तर पुढच्या कार्यकारिणीत मी येणार नाही. जी कोणी नवीन टीम आम्ही उभी करू ती साऱ्याच्या सारे काम या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं. इथे लोक जास्त आणावेत म्हणून माझा सतत आग्रह झाला. मोडे सरांना आला, तिरके सरांना आला, बोरकर सरांना आला, सगळ्यांना सांगितलं की भारतीय बौद्ध महासभेची सिस्टीम जिल्ह्याला माहीत होत्या, ते माहीतच नाही इकडे. काँग्रेसवाल्यांनी गाडी पाठवली की आमची माणसं जातात, बीजेपीवाल्यांनी गाडी पाठवली की आमची माणसं जातात, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानाप्रमाणे स्वाभिमानात जगण्याचं काम जिल्ह्यात कमी प्रमाणात आहे, मला कबूल केलं पाहिजे. हे माझ्यासाठी नामुष्कीची बाब आहे, हे मला मान्य आहे, पण त्याची सुधारणा करण्यासाठी आपण सारे झटणार आहात याचा मला प्रचंड विश्वास आहे. आणि म्हणून मी या उपस्थितांना आश्वासित करू इच्छितो की सारीच्या सारी उणीव आम्ही भरून काढणार आहोत. काढणार आहात? बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशेने जाणार आहात? आंबेडकर कुटुंबाला सतत समर्थन करत राहणार आहात? त्यासाठी ती उभी करणार आहात? आज झालेल्या चुका दुरुस्त करणार आहात? आश्वासित करा, टाळ्यांच्या दरम्यान सांगा की सर, आम्ही ह्या चुका दुरुस्त करू. असे बोलण्यासाठी वेळ नाही, पण एवढा निर्धार करा की घराघरात आणि गावागावात भारतीय बौद्ध महासभा जाईल आणि ज्यांनी ब्रेक लावले भारतीय बौद्ध महासभेला, मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, मनुवादी असो, बीजेपी असो, शिवसेना असो, हिंदूंच्या संघटना असो, त्यांना पायदुरी तोडून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेऊ याचा निर्धार करा. ही कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय. धन्यवाद.
भीमराया, तुझ्या घराण्याला आम्ही कधी बेमान होणार नाही. जर आमच्यात जर बेमानाची ताकद असेल, हीच संख्या लाखोच्या संख्येनं जर आम्ही बाळासाहेबांच्या मनात उभे ताकदीने उभे राहिलो तर कोणाची शान नाही की आमच्यावर अन्याय करण्याची. आम्हाला हवी आहे ज्यांचं नेतृत्व आम्ही मान्य केलं, ज्या घराण्याचं मान्य केलं, त्यांचा त्याग तुम्हाला माहित आहे आणि त्या घराण्याला तुम्हाला वाचवायचं आहे. आम्हाला एवढीच विनंती आहे की भीमरायाच्या ज्या कुटुंबांना आहे, जे कुटुंब आहे, सांगायचं तात्पर्य भैया साहेबांचा त्याग, रमाईचा त्याग तुम्हाला माहित आहे, सांगण्याची गरज नाही, मी सांगणारही नाही. आणि मी पुढच्या मार्गदर्शनासाठी आमंत्रित करतो माननीय केदारे साहेब हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करतो.